नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे Supriya Shinde Vlogsमध्ये. तर हे काय, आज मी एवढा गबाळ काढते, कपड्यांचा ढिगारा दिसतोय ना तुम्हाला. तर घर आवरल्यापासून व्यवस्थित कपाट ठेवणं झालंच नव्हतं. तर मग मी आज खूपच जास्त मनावर घेतलं की आज आवरायचे, सगळे कपाट आवरायचे आहेत. तर त्याच्यासाठी आधी मी सुरुवात केली सोहमच्या कपाटापासून. तर हा सोहमचा झोका सारखा सारखा मध्ये येत होता, तो ठेवला काढून बाजूला आणि म्हणलं आज पहिला सोहमचं कपाट आवरायला घ्यावं. तर हे सगळे जेवढे दिसत आहेत हे फक्त वरवरचे कपडे आहेत, कपाटातले कपडे अजून का काढायचे बाकीच आहेत बरं का. तर आता फायनली सोहमचं कपाट उघडलं. सोहमचे लागणारे कपडे आणि न लागणारे कपडे सगळे मी एकीकडे काढणार होते. तर बघू शकता तुम्ही सगळे सगळे कपडे कपाटातून काढून घेतले मी आणि पाहत होते कोणते त्याला येतात कोणते येत नाही. न येणारे कपडे मी साईडला काढून, आमच्या इथे एक छोटासा मुलगा आहे तर त्याला मी सोहमचे कपडे देत असते, कारण अगदी सोहम दोन तीन वेळाच घालतो आणि लगेच त्याची उंची वगैरे वाढली की तब्येत परत छान झाली की त्याची ते कपडे परत त्याला छोटे होतात. तर मी फेकून देण्यापेक्षा कोणाला तरी गरजूला ते कपडे देत असते. त्यानंतर कपाट घेतलं मी फायनली आवरायला, पुसून घेतलं आधी व्यवस्थित आणि आता त्याच्या छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या करायला लागलेली आहे. तर हे खास सोहमचं कपाट आहे, याच्यामध्ये फक्त सोहमचे कपडे असतात. आणि तर हे कपाट आम्ही मुंबईला होतो तेव्हा तिथं घेतलेलं. हे पूर्ण फोल्डिंग कपाट आहे. जर तुम्हाला नको असेल तर हे क कपाट तुम्ही पूर्ण वेगळं करून ठेवू शकता आणि हवं असेल तर तेव्हा जसं होतं तसं पुन्हा जोडू शकता. तर ह्या सोहमच्या कुर्तीज वगैरे व्यवस्थित घडी घालून ठेवल्या, कारण तीन कप्पे असल्यामुळे मी तिन्ही कप्प्यामध्ये डिवाईड केलेलं आहे. इकडं हे ठेवायचं फक्त वरच्या बाजूला कुर्ती, मधल्या बाजूला टी शर्ट शॉर्ट्स वगैरे आणि खालच्या बाजूला जीन्स वगैरे ठेवायचे आहेत. या साईडला मी झालं आहे कपाट पूर्ण आवरून पहिला दाखवते तुम्हाला. हे सोहमचं छोटूसं कपाट आहे. या साईडला पूर्ण ट्रेडिशनल ड्रेस ठेवलेले आहेत आणि इकडं जे थोडेफार असे चांगल्यापैकी असतील ते बाहेर जाताना हे सणावाराला घालायचे आहेत. आणि हे अशा प्रकारे त्याची सॉक्स अशी जमून ठेवलेले आहेत, मास्क आहे आणि हँड ग्लोव्स ठेवलेले आहेत. इथे रोज वापरायचे टी शर्ट आहे, हे फुल बायचे टी शर्ट, हे हाफ बायचे टी शर्ट, इथं सगळे शॉर्ट्स ठेवलेले आहेत आणि इथं रेनकोट आहे आणि ह्या साईडला सगळे स्वेटर आहेत आणि ह्या पॅ साईडला सगळे जीन्सचे पॅन्ट वगैरे आहेत.
आणि आता इकडं मी माझं कपाट आवरायला घेतली.
तर अशा प्रकारे सोहमचं तर कपाट आवरून झालेलं आहे, वरचं आवरायचं आहे आणि मला माझंही कपाट आवरायचं आहे.
बघू शकता केवढं गबाळ भरले कपाटामध्ये, मला बघूनच चक्कर येत होती.
तर एवढा पसारा आणखी बाकी आहे, तर आवरून घेऊया.
पण आज केलं आहे तर आवरायचं आहे. तर ही बघा किती छान साडी आहे, मला खूप आवडते. काय कारणास्तव का दाखवायला काढली होती मी आणि वरतीच ठेवून दिली. तर मी म्हणलं आज काहीही जाऊ द्या, कितीही उशीर होऊ द्या, तर आज पूर्ण कपाट आवरणारच आहे. मग ही हातातली जी ग्रे कलरची साडी दिसते तुम्हाला, ही साडी, आणि तुम्ही म्हणत असाल कोणाला बोलते, तर मी इकडं मम्मी होत्या त्यांना बोलत होती, तर त्या म्हणत होत्या उद्या लग्नासाठी हीच साडी घाल म्हणून.
कारण दिवाळीला एकदा घातलेली, त्याच्यानंतर साडीच घातली नाही, कारण मोस्टली साड्या घालतच नाही मी, ड्रेस, कुर्तीज, जीन्स वगैरे असंच यूज करते. आणि हा लाचा आहे माझा, तर हा पण दाखवला त्यांना की काय कोणतं ऑप्शन आहे, कोणतं घालू म्हणून त्यांना विचारत होते. तर पण मम्मीनं शेवटीला लास्टला साडीच सिलेक्ट केली की साडीच घाल तू, साडी छान दिसेल तुला. तर मला इच्छा होती ही हा लाचा घालण्याची, पण मम्मी म्हणे साडी एकदाही घातली नाहीस तू ती, तर ती वाली साडी घाल म्हणून असं त्या म्हणत होत्या. आणि त्या तिकडच्या साईडला कपड्या घ कपडे घडी घालून देत होत्या मला, आणि मी इकडे कपडे वा लावत होते कपाट. आणि हा माझा वन पीस आहे, हा पण विचारले तर हा बी नको म्हणल्या मम्मी की नको की तू साडीच घाल. त्यांचं ह्यावेळेस हट्टच झाला होता की तू साडीच घातली पाहिजे. तर मग म्हणलं ठीक आहे चला म्हणून सगळं आवरायला घेतलं, जे नको होतं त्या वस्तू काढून घेत होती. कारण जसं घर रिपेअर झालं तसं घर घर रिपेअर झालं तसं कपाट आवरलंच नव्हतं. जेवढे हाताला कपडे येत होते तेवढेच कपडे मी ठेवून देत होते आणि बाकीचे तसेच राहत होते. तर त्याच्यासाठी फटाफटा इकडं मी घेतलेलं आवरायला आणि आता घडी घालायला चालू केलं. तर गप्पा मारत मारत आमचं कपाट लवकर आवरणं होतं, हा माझा पर्सनल अनुभव आहे. तर मम्मीच्या गप्पा चालू होत्या, माझ्या गप्पा चालू होत्या आणि फटाफट ही पण साडी मम्मीला दाखवत होती का ही घालू का ती घालू. तर मम्मी म्हणे नकोच तू तू साडीचा विषयच काढू नको. तरी पण मी त्यांना हे करा ड्रेसचा विषयच काढू नको, साडीच घाल म्हणून. मग परत मी हा त्याच्या लाच्यावरचा त्यांना लेहंगा दाखवला, ते म्हणे नाहीच ह्यावेळेस तू साडीच घातली पाहिजे, कारण दरवेळेस मी ड्रेस घालते पण ह्यावेळेस मम्मीला काय माहिती त्यांना मला साडीमध्येच पाहायचं होतं. म्हणले अच्छा ठीक आहे चला, दरवेळेस आपण आपल्या मनाचे असतो त्यावेळेस थोडं त्यांचं ऐकावं म्हणून मी हा पण ड्रेस घडी घालून कपाटात तसाच ठेवून घे घे दिला. बाय the way हा यांनी घेतलेला होता मला ड्रेस, माझ्या बहिणीचं लग्न होतं तर तिच्या लग्नामध्ये थीम होती, सगळ्यांनी असे लेहंगे घालायचे होते. तर मी हा गोल्डन कलरचा लेहंगा घेतला, अतिशय सुंदर आहे. आणि हा जो वन पीस दिसतो हा पण त्यांनीच घेतला होता. तर अशा प्रकारे व्यवस्थित मी पूर्ण लावून घेत होती, जेणेकरून मला नंतर न काही गडबडीच्या टायमाला लगेच सापडावं. <clears throat> तर कधीसुद्धा जे हेवी ड्रेस असतात ते एका कप्प्यात ठेवते मी, आणि जे कुर्तीज वगैरे किंवा इकडं तिकडं बाहेर जाताना साधे ड्रेस घालतात ते एका क ह्याच्यामध्ये ठेवते कप्प्यांमध्ये, आणि साड्यांसाठी वेगळं सेक्शन करते, जेणेकरून आपल्याला नंतर ना लगेच सापडावं. नाहीतर घाई गडबडीच्या वेळेला ह्याचं टॉप, त्याची ओढणी, त्याची पॅन्ट असं होते. तर बा ते बो बोलत होतो आम्ही, मी आणि मम्मी, तर त्याच्यामध्ये.
तर इकडं सगळं कपाट आवरून झालेलं आहे माझं. तर इकडं सगळे टॉप्स आणि जे कुर्ती वगैरे आहेत ते सगळं ठेवलेलं आहे. आणि या साईडला तीन ज्या पर्स मला रेग्युलर लागतात त्या ठेवलेल्या आहेत. आणि इकडं घागरा, लाचा आणि वन पीस असे जे फंक्शनल ड्रेस किंवा सणावाराला घालते ते ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडला माझ्या सगळ्या काठपदरी साड्या जेणेकरून फक्त सणावाराला लागतील अशा ठेवलेल्या आहेत. आणि इकडे थोडं कोपऱ्यामध्ये दिसतं तर तिथे जे आपल्या साध्या साड्या असतात ते ठेवलेलं आहे. आणि ह्या जास्तीच्या ओढण्या आणि हे सोमचे लहानपणीचे कपडे आहेत बरं का, मी अजून सांभाळून ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं तर कपाट आवरून झालेलं आहे. आणि ह्या हे दो जे दोन बॉक्स आहेत ह्याच्यामध्ये रोज वापरायची कपडे माझे ह्यांचे ठेवलेले आहेत बाहेर जाताना वगैरे. आणि ह्या बॉक्समध्ये नाईट वेअर किंवा घरात घालायचे कपडे ठेवलेले आहेत. हे माझे आणि हे त्यांचे, आमचे दोघांच्या एकाच बॉक्समध्ये बसलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे खूप छान मला वाटतं ठेवायला. आणि इकडं सोहमचं कपाट आवरून झालेलं आहे. तर हे बंद करूया आता आपण. आणि राहिलंय आता हे कपाट आवरायचं. <laughs> ह्याच्यामध्ये पूर्ण ह्यांचे कपडे आहेत, हे आवरायचं राहिलेलं आहे. आणि हे जे लागणारे रोजचे शॉर्ट्स वगैरे आहेत ते सनीचे बाहेर ठेवलेले, म्हणजे आमच्या आहोंचे. अशा प्रकारे. आणि कपाट आवरता आवरताच ड्रेसिंग टेबल पण आवरून घेतला. आणि कपाट आवरता आवरताच फोन आला तिकडनं की बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे या, तर जाऊन बांगड्या भरून आली, म्हणून कपडे चेंज केले मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.